नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं.
नितेश राणेंना स्क्रिप्ट आर एस एस देतं, परशुराम उपरकरांचा हल्लाबोल. जिल्ह्यात पॅकिंग व्यवसाय उभे राहणे आवश्यक, मनीष दळवी यांचं प्रतिपादन. आणि मुस्लिमांना भाजप प्रवेश का देता, उपरकरांचा राणेंना सवाल.
आता पाहूया सविस्तर बातम्या. आपल्याकडे दर्जेदार वस्तू मिळतात, मात्र आपण पॅकिंगमध्ये कमी पडतो. त्यामुळे जिल्ह्यात पॅकिंग उद्योग उभा राहिला पाहिजे असं मत जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी व्यक्त केलं. वायंगणी येथील महिला दिन कार्यक्रमात ते बोलत होते. पाहूयात.
की एका गावामध्ये ग्रामपंचायतीच्या सरपंचांच्या पुढाकारातून आणि खास करून पुरुष असलेल्या सरपंचाच्या पुढाकारातून महिला दिनाचं त्या ठिकाणी उत्कृष्ट अशा प्रकारचं आयोजन होत आहे. खरं म्हणजे आपल्या गावातले त्या ज्या दिवशी ते मला येऊन भेटले त्या दिवशी त्यांनी मला सांगितलं की साहेब, आम्हाला महिला दिनानिमित्त खास करून काही चांगला कार्यक्रम करायचा आहे. अनेक मंडळी वेगवेगळ्या कारणास्तव आमच्याकडे येत असतात, आम्हाला काही गोष्टी सांगत असतात, काही या गोष्टीमध्ये सहकार्य करा, या गोष्टीमध्ये सहकार्य करा, अशा गोष्टी सांगत असतात. परंतु खास करून ज्या दिवशी सरपंच उपसरपंच दोघेही मंडळी माझ्या कार्यालयामध्ये आले आणि त्यांचं एक वाक्य मला खूप भावलेलं होतं की माझ्या गावातल्या महिलांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने रोजगाराच्या चांगल्या संधी नेमक्या कशा मिळतील याच्याबद्दलचं मार्गदर्शन आपल्या माध्यमातनं, बँकेच्या माध्यमातनं आम्हाला व्हावं ही अपेक्षा. अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त केल्यानंतर मी त्यांना सांगितलं की कुठल्याही कार्यक्रमात असलो तरी मी तुमच्या कार्यक्रमाला येणार आहे. कारण की फक्त एखाद्या सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी सगळ्यांची संख्या जमवणं किंवा उपस्थिती जमवणं एवढाच उद्देश डोळ्यासमोर नसून कालपासून त्यांनी आरोग्य शिबिर असेल, विविध सांस्कृतिक कार्यक्रम असतील, पाककला स्पर्धा असतील, आता काही सांस्कृतिक कार्यक्रम यानंतर या ठिकाणी होणार आहेत. या सगळ्यातनं ही सगळी स्त्री शक्ती या गावातली एकत्र करावी आणि या शक्तीला एक चांगली दिशा द्यावी. कारण आम्ही ज्यावेळी बँक म्हणून काम करतो जिल्ह्याभरामध्ये त्यावेळी आमच्या एक गोष्ट लक्षात येते आणि खास करून वरसकर मॅडम इथे आहेत, त्याही सातत्याने आमच्या बँकेच्या प्रत्येक पावलामध्ये आमच्या सोबत असतात, आम्हाला मार्गदर्शन करत असतात. आणि त्यांनाही आम्ही सांगत असतो की आम्ही जेव्हा बँक म्हणून महिलांना कर्ज देतो, मग ते कुठल्याही योजनेतलं असेल, त्यावेळी त्याच्या परतफेडीची आम्हाला चिंता नसते.
जी तारीख ठरलेली असते त्या तारखे दिवशी किंवा किंबहुना एक दिवस अगोदर त्या खात्यामध्ये त्याच्या परतफेडीची रक्कम जमा झालेली असते. आणि एवढं प्रामाणिकपणे काम आमच्या जिल्ह्यातल्या या सगळ्या महिला भगिनी करतात. आज हजारो बचत गट जिल्हा बँकेबरोबर जोडलेले आहेत. मधल्या काळामध्ये अनेक बचत गटांना असं वाटलं होतं की बाबा नॅशनलाइज बँका खाजगी बँकांबरोबर गेल्यानंतर अनेक काही चांगल्या सुविधा मिळतील, परंतु हा अनुभव घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या बँकेकडे, आपल्या स्वतःच्या बँकेकडे या सगळ्यांचा वाटचाल सुरू झाली, ओढा सुरू झाला. मागच्या दोन तीन वर्षामध्ये आम्ही सातत्याने, मला आठवतंय मी चेअरमन म्हणून काम सुरू केल्यानंतर आमच्या संचालक मंडळाचं कार्यभार सुरू झाल्यानंतर पहिल्या साठ दिवसामध्ये म्हणजे त्यावेळच्या आठ मार्च दोन हजार बावीसच्या वेळीच आम्ही वेगवेगळ्या योजना सुरू केल्या. त्याच्यामध्ये ज्या काही कर्ज योजना होत्या त्या सगळ्या कर्ज योजनांमध्ये व्याजदर कमी केले, जेणेकरून महिलांना त्या ठिकाणी प्रोत्साहन मिळावं, त्यांच्या माध्यमातून काही कर्ज सुविधा त्यांना मिळाव्यात, उद्योग व्यवसाय उभं राहावेत. कारण आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या वेगवेगळ्या पाककृती आहेत, ज्या वेगवेगळ्या फळांवरची प्रक्रिया असेल किंवा त्याच्यातनं काही वस्तू बनवण्याची कला असेल, याच्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये खूप महिला उत्कृष्ट अशा प्रकारचं काम करतात. परंतु त्याला जसे आता मगाशी धुरी मॅडम आपल्याला बोलल्या, ती वस्तुस्थिती आहे की आपण खूप उत्कृष्ट काही कलाकृती बनवतो, काही पाककला बनवतोय, काही पदार्थ बनवतो आहोत, परंतु ते बाजारपेठेमध्ये जेव्हा आपण घेऊन जातो त्यावेळी मात्र आपण त्या बाजारपेठेमध्ये ज्यावेळी तो ग्राहक ती वस्तू उचलतो त्यावेळी त्याची निराशा होते, कारण त्याचं जे पॅकिंग आहे हे पॅकिंगची संकल्पना किंवा त्याच्यामध्ये उत्कृष्टपणा जो आणला पाहिजे तो आणण्यामध्ये आपण कुठेतरी कमी पडतो. आणि म्हणून मग बाकीच्या ठिकाणची लोकं उत्कृष्ट पॅकिंग करतात, त्याच्यामध्ये चांगलं लेबलिंग करतात, चांगल्या प्रकारचं त्याचं सादरीकरण करतात आणि त्यामुळे त्यांची वस्तू त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विकल्या जातात. म्हणून आपल्याला या सगळ्या गोष्टींमध्ये सुद्धा पॅकिंग, वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तूंसाठीची पॅकिंगचा व्यवसाय, म्हणजे त्याची पॅकिंगसाठीचा जो बॉक्स तयार करणं असेल, त्याच्यावरचं प्रिंटिंग असेल, त्याच्यावरच्या अन्य गोष्टी असतील, यासाठीचा व्यवसाय सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये तयार झाला पाहिजे. कारण सगळ्यात मोठी अडचण होते की ह्याच पॅकिंगच्या उपलब्धता नसल्यामुळे अनेक लोक मग मुंबई, पुणा, कोल्हापूर या ठिकाणावरून या सगळ्या पॅकिंग मागवायला लागतात आणि त्या मिळत मिळण्यामध्ये जी वेळ जातो किंवा संपर्क नसतो, त्याच्यामुळे आपण म्हणतो की आपल्याकडे जे काय मिळते त्याच्यात आपण पॅकिंग करून त्या विकूया, परंतु या सगळ्यामध्ये आपल्याला खूप मोठा आर्थिक नुकसान सहन करावं लागतं. आणि म्हणून या सगळ्यामध्ये सुद्धा या जिल्ह्यातल्या महिलांनी पुढाकार घ्यावा म्हणून आम्ही जिल्हा बँकेने काही पावलं उचलली, त्याच्यामध्ये आता यश येताना दिसतंय.
एन सी पीच्या दिव्यांग सेलच्या जिल्हाध्यक्षपदी साबाजी सावंत यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या निवडीबद्दल त्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे.
साईकृपा दिव्यांग निराधार गरजू संघटना दोडामार्ग कोलझर ही संघटना गेले दहा ते अकरा वर्ष कार्यरत आहे आणि दोडामार्गमध्ये हे माझं काम म्हणजे आत्ता देवयानी मॅडम यांनी बोलल्याप्रमाणे जिथे आमचे दिव्यांग असतील आणि ते मला समजल्यानंतर जातीनिशी त्यांच्या घरी जाऊन मी त्यांची विचारपूस करून अनेकांची कामं करून दिलेली आहेत आणि याच कामाची दखल घेऊन आत्ताच दिनांक चार तीन चार तीन दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेल जिल्हाध्यक्षपदी माझी त्यांनी नियुक्ती केलेली आहे. आणि आज कोकणसाद लाईव्हने जो हा माझा इथं सत्कार केलेला आहे, माझा मान सन्मान केलेला आहे, त्यासाठी कोकणसाद लाईव्हच्या संपादिका सौ देवयानी मॅडम आणि इतर सर्व स्टाफ यांचा मी अत्यंत आभारी आहे व माझं कार्य असंच चालू ठेवेल असं आपणास मी इथे सांगू इच्छितो. धन्यवाद.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ स्क्रिप्ट देतो आणि मंत्री नितेश राणे बोलतात. काँग्रेसमध्ये असताना ते काय बोलत होते हे त्यांनी आठवावं. सिंधुदुर्गात लोक गुण्यागोविंदाने नांदत आहेत, त्यामुळे झटका आणि फटका विषयी ते आणू नयेत. इंग्रजी मीडियमला नितेश राणे शिकल्यानं त्यांना शिवाजी महाराजांचा इतिहास नव्हता, तो आम्हाला शिकवला गेला, त्यामुळे इतिहास समजून घ्यावा, विनाकारण वाद निर्माण करण्याचा प्रयत्न राणेंनी करू नये असा हल्लाबोल माजी आमदार उबाठा शिवसेनेचे नेते परशुराम उपरकर यांनी केला आहे.
नितेश राणे सध्या हिंदुत्वावर बोलताना महाराजांचा इतिहासाची तोडमोड करतायत, कारण त्यांना खऱ्या अर्थाने महाराजांचा इतिहास कळणार नाही. ते इंग्लिश मीडियममध्ये शिकले आहेत, आम्ही मराठी मीडियममध्ये शिकलो आहे. आग्र्यातून पळताना कोणत्या मुस्लिमांनी मदत केली किंवा तोफखाना कोण सांभाळत होते हे सर्व बाबासाहेब पुरंदरेकडून आम्ही ऐकलेलं आहे. आज त्याच बाबासाहेब पुरंदरेंना खऱ्या अर्थाने तुम्ही ज्यांना बॉस म्हणता नितेश राणे, ते बॉस फडणवीसनी बाबासाहेब पुरंदरेंना त्यावेळी महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला होता. त्यावेळी तुम्ही काँग्रेसमध्ये राहून त्या बाबासाहेब पुरंदरेंना एकेरी भाषेत बोलून त्यांना विनवलं होतं, त्याची जरा आठवण करून घ्या. आणि तेवढं जर मग तुम्हाला त्या महाराजांच्या काळात मुस्लिम सर्व जात जमात सर्वांना घेऊन महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं आणि ते स्वराज्य हिंदवी होतं. त्या स्वराज्यामध्ये महाराजांनी सर्व थरातील लोकांना न्याय दिला. त्यामध्ये इतिहासामध्ये त्या बाबासाहेब पुरंदरेंच्या असलेल्या जाणता राजामध्ये पण एक ख्रिश्चन महिलेला पण त्यांनी आपलं प्रोटेक्शन दिलं होतं. एवढंच नव्हे तर कोणत्याही अशा आलेल्या महिले महिलांच्या नारळ साडी देऊन त्यांना घरी पाठवत होते. अशा सन्मान करणारे बाबासाहेब त्या मुसलमान किंवा अन्य बघत बाबा बघत नव्हते महाराज. त्या महाराजांचं पुस्तक जर तुम्हाला हवं असेल तर आम्ही नक्कीच बाबासाहेब पुरंदरेंचं किंवा आणि कोणाचं पुस्तक कुरिअरनी तुम्हाला पाठवतो, कारण आपला इतिहासात कमी आहे. कारण आपण सर्व स्क्रिप्ट आता या अधिवेशनातल्या जे जे काही स्टेटमेंट झाले आहेत त्या स्क्रिप्ट सर्व आर एस एस मधून आलेले आहेत. आर एस एस तुम्हाला स्क्रिप्ट देते आणि त्या स्क्रिप्ट तुम्ही ते बोलता. कारण पूर्वी तुमचे दहा वर्षापूर्वीचे विचार ऐका, दहा वर्षापूर्वी काँग्रेसमध्ये असताना विचार काय होते आणि आता एकाचे हिंदुत्वाचे विचार कसे तुमच्याकडे आले हे आता लोक ओळखून आहेत. त्यामुळे नको त्या गोष्टी, नको त्या इतिहासात, नको त्या विषयात आज जिल्ह्यामध्ये मुस्लिम बांधव या ठिकाणी खाटकाचा धंदा करतायत आणि सर्व असलेले नागरिक गुन्ह्या गोविंदांनी त्यांच्याकडून नेऊन मटण नेऊन सर्व खाण्याचा कार्यक्रम करतायत. तिथे झटका आणि खटका हा विषय नसतो. आज या ठिकाणी हे नको ते विष पेरण्याचं काम नितेश राणे आर एस एसच्या स्क्रिप्टच्या माध्यमातून करत आहेत. त्यामुळे नितेश राणेंनी सगळा इतिहास बघावा, कारण इंग्लिश मीडियममध्ये असल्यामुळे त्यांना इतिहास कळणारच नाही. इंग्लिशच्या मीडियमच्या पुस्तकामध्ये महाराजांचा धंदा धडाच नव्हता. आम्हाला मात्र धडा होता मराठी मीडियममध्ये शिकलो म्हणून, त्यामुळे आम्हाला सर्व माहिती आहे. आम्ही अनेक पुस्तकं वाचली आहेत. त्यामुळे नितेश राणेंनी वाचन करून बोलावं, स्क्रिप्टवर बोलू नये.
एवढाच मुस्लिम द्वेष करत आहात तर पक्षप्रवेश का घेता? अनेक मुस्लिम बांधवांचे प्रवेश भाजपात का करत आहात, असा सवाल परशुराम उपरकर यांनी केला आहे. तसंच नितेश राणे यांच्या मंत्रिपदाची शिफारस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून केल्यानं ते स्क्रिप्टप्रमाणे विधान करत आहेत. वादग्रस्त वक्तव्य करण्यापेक्षा जिल्ह्यातील आरोग्य प्रश्न, लोकांच्या प्रश्नांकडे सरकारनं लक्ष द्यावं, असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे.
एवढा या गालाला एवढा मुस्लिमांचा तुम्ही तिरस्कार करतास, आज एका मुस्लिमाचा तुम्ही हायवेचा तोडलास, मग तुमच्या बरोबर तुम्ही मुसलमान जे असलेल्याचे प्रवेश का करतास? ज्यावेळी निवडणुकीत तुम्ही सांगितलं मला एकही मुसलमानाचं मत पडलं नाही, पण निवडणूक झाल्यानंतर मात्र अनेक मुस्लिम बांधवांचे प्रवेश भाजपमध्ये करताय, ते कशासाठी? म्हणजे एवढा मुस्लिम समाजाचा द्वेष करून जे करताय, कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सर्वजण गुन्ह्या गोविंदाने ईदमध्ये किंवा दिवाळीमध्ये एकमेक एकमेकाच्या घराकडे येतात, पण हे जे विष पेरण्याचं काम जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये नितेश राणे या माध्यमातून करत आहेत. त्यांना वाटतंय ते आपण बीजेपीमध्ये आणि आर एस एसने आपलं नाव तरी आर एस एसने शिफारस केली आहे मंत्रिमंडळासाठी, ती आम्हाला माहिती कळली. आर एस एसने शिफारस केली म्हणून आर एस एस आपण जे जे स्क्रिप्ट देतील ती आपण वाचायची, ते भलं काही होऊन दे आणि त्यातून वाद निर्माण होऊन दे. आज या सर्व विषयातून सर्व ठिकाणी वाद निर्माण होण्याचा प्रयत्न झालेला आहे. सभागृहात असून दे, बाहेर असून दे किंवा समाजा समाजामध्ये असून दे, हा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न नितेश राणेच्या माध्यमातून होत आहे. मी बोलतो ना, सरकार जनतेचा विकास करू शकत नाही. सरकारच्या तिजोरीत खडखडाट झालेला आहे. म्हणूनच काल परवा ठेकेदार जिल्हाधिकाऱ्यांना भेटून आपली बिलं द्यावी म्हणून माग-, मागणी करतायत. आज शिंदे सरकार असताना त्यांनी आनंदाचा शिधा वाटप प्रत्येक वेळी करत होते शंभर रुपयात. आता होळीचा सण आहे, यावेळी त्यांना देता येत नाही कारण त्याचे पण पैसे नाही आहेत. महिलांचे एकवीसशे रुपये करण्याचा त्यांनी सरकारपूर्वी त्यांनी आश्वासन दिली होती भारतीय जनता पक्षाने, हा एकवीसशे रुपये करू म्हणून, ते एकवीसशे रुपये करू शकत नाहीत. माझ्या माहितीप्रमाणे हे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि निवडणूक झाल्या की या पंधराशे रुपये पण बंद होतील अशी स्थिती सरकारची आपली करून ठेवलेली आहे. त्यामुळे आज तुम्ही या जिल्ह्यातले आरोग्याचा विषय काय आहे किंवा आरोग्यामध्ये किती डॉक्टर आहेत, किती तपासणी होत आहेत ते बघितल्यानंतर सरकार विकासापासून लांब ठेवलेला आहे. नितेश राणे सांगतात की माझ्या खात्याला मी जास्तीत जास्त निधी आणलाय, पण तो निधी पोर्टचा निधी दिघी पोर्टला खरा आपल्या वाढवण पोर्टला जाणार आहे मोठ्या प्रमाणात. त्यात आम्ही माहिती घेऊन लोकांना देऊ. आम्ही मत्स्य बाबतीत पण मग डिझेल परतावा एकशे अकरा कोटी जिल्ह्याचा आहे, तो कधी मिळणार? म्हणजे काहीतरी लोकांना बोलून समजून लोक काय खुळे नाहीत.
राणे किती कृतज्ञ आहेत ते यावरून दिसतं. वडिलांना निवडून आणण्यासाठी राज ठाकरेंची सभा लावायची आणि आता त्यांच्यावरच टीका करायची ही त्यांची सवय आहे. थोड्या दिवसांनी भाजप नेत्यांवरती हे देखील बोलतील असा टोला माजी आमदार परशुराम उपरकर यांनी हाणलाय.
म्हणजे तेच किती कृतज्ञ ते आहेत. म्हणजे स्वतःच्या फायद्यासाठी त्यांच्या घरी जायचं, स्वतःच्या वडिलांना निवडून आणण्यासाठी त्यांच्या सभा लावायच्या आणि परत त्यांच्यावरती परतायचं, ही जी सवय आहे. कारण त्यांनी काँग्रेस, त्यांना स्वाभिमान आणि परत बीजेपी हे केल्यामुळे त्यांना ते नगण्य आहे.
यापूर्वी राज ठाकरेंची स्तुती करत होते ना, हे स्तुती करत होते अनेक वेळा. आता राज ठाकरेंबद्दल हे असं बोलतायत, म्हणजे कोणत्या नेत्याबद्दल तरी यांना योग्य वाटतंय. एकही नेत्याबद्दल ते कधी चांगलं म्हणत आहे. थोड्या दिवसांनी भारतीय जनता पक्षांवरती नेत्यांवरती बोलतील तर ती वडिलांसारखी ती जर गुण गुण आले तर भीती मात्र आहे.
खांबाळे येथे उभारलेली गाय वासरू गोशाळा अनेक गोधनासाठी आसरा बनत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित परजिल्ह्यातील गायींसह गोधनासाठी ही गोशाळा वरदान ठरत आहे.
वैभववाडी तालुक्यातील खांबाळे या गावी गाय वासरू ही गोशाळा प्रकाश पवार यांनी उभी केली आहे. सद्यस्थितीत शंभरहून अधिक गायींसह गोधनाचं येथे पालन केलं जातं. अनेक अपघातग्रस्त गायी व गोधन देखील येथे दाखल केली जातात. गोमातेचं रक्षण व सांभाळ करण्याचा स्तुत्य उपक्रम येथील मंडळींनी हाती घेतला आहे. त्यांच्या या उपक्रमाला दानशूर व्यक्तींची आवश्यकता आहे. समाजातील गोमातेवरती प्रेम करणाऱ्यांनी या गोशाळेला अवश्य एकदा भेट द्यावी.
नमस्कार, मी गोरक्षक प्रफुल्ल प्रकाश पवार, गाय वासरू गोशाळा, खांबाळे, वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. तर आपण परवा दिवशी ज्याप्रमाणे कणकवलीतल्या व्यापाऱ्यांचा आपल्याला काही लोकांचा कॉल आला होता गोशाळेला की अशा अशा प्रकारची गाय गेल्या कोरोनापासून ती रस्त्यावरती भटकते आणि तिचा एक पुढचा पाय नाही आहे, तिला एक पुढचा पाय कट झालेला आहे, तिचा काही ॲक्सिडेंट तिचं झालं होतं त्यामुळे तिचा पाय कट झाला होता. तर एक व्यापाऱ्यांच्या मागणीवरून व्यापाऱ्यांची लाडकी गाय तिला आपण आज गोशाळेमध्ये घेऊन आलेलो आहे. त्यांच्या मागणीनुसार आपण तिला गोशाळेमध्ये आणलेलं आहे. त्यानंतर एक सूरज मणी म्हणून आपले कणकवलीतले मित्र आहेत, व्यापारीसुद्धा आहेत ते, त्यांच्याकडे एक त्यांनी गाय बांधून ठेवली होती. महाशिवरात्रीला तिचा ॲक्सिडेंट झाला होता आणि एक पाय तिचा पूर्णपणे फ्रॅक्चर होता. तर अशा गायीला सुद्धा आपण आपल्या गोशाळेमध्ये आणलेले, त्यांनी त्यांच्याकडे सांभाळून ठेवले होते, तिला तिथे तिचं पालनपोषण करत होते. त्यांना गोशाळेचा पत्ता लागला आणि त्यांनी गोशाळेमध्ये त्या गायीला सुपूर्द केलेले. तर अशा या दोन गायींना आपण कणकवलीतल्या गायींना रेस्क्यू केलेलं आहे. गेल्या आपण दीड वर्षापासून गोवंश वाचवणे आणि गोवंश वाढवणे ह्या उपक्रमामध्ये संघर्ष करतोय. बरोबर, जास्तीत जास्त गायींना कत्तलखान्यात जाण्यापासून वाचवणे, ज्या बेवारस गायी असतात, जखमी गायी असतात, अशा गायींना रेस्क्यू करणे, अशी कामं आपण करतोय. तर एक माझं सिंधुदुर्गातल्या जागरूक नागरिकाला असं एक आव्हान आहे, गोरक्षणाच्या कार्यामध्ये आमच्या सहभाग करून गोशाळा काही आर्थिक अडचणीमध्ये असल्यामुळे प्रत्येकाने एक सढळ हस्ते गोशाळेला मदत करावी. तुम्ही पाहू शकता जशी का निवारा शेड झाली, त्याचप्रमाणे त्यांचा औषधोपचार म्हणा, त्याचप्रमाणे त्यांचा चाऱ्याचा बंदोबस्त म्हणा, तर या सगळ्या बंदोबस्तासाठी आम्हाला एक सढळ हस्ते प्रत्येक सिंधुदुर्गातल्या जागरूक नागरिकांनी मदत करावी असं सर्वांना मी एक सविनय आवाहन करतोय. तर कृपया आमच्या गोशाळेला येऊन वेळात वेळ काढून सर्वांनी व्हिजिट करायचे, बरोबर आहे. आणि आपणच आहे जे गोवंश वाचवू शकतोय आणि वाचवू शकतो, वाढवू शकतोय आणि गोरक्षणाचं कार्य पुढे आपल्याला असंच निरंतर चालू ठेवायचं आहे. त्याच्यासाठी सर्वांनी एक मदतीचा हात पुढे गोशाळेला द्यायचा आहे.
धन्यवाद.
नमस्कार, मी केशव परांजपे, गोरक्षक, गाय वासरू गोशाळा, सिंधुदुर्ग. आज मी तिला आपण असं बघतो की बऱ्याचशा गायींची निर्घृणपणे हत्या केली जाते, परंतु फार पूर्वी बघायला गेलं तर भगवद्गीतेमध्ये सुद्धा हे सांगितलेलं आहे, त्याच्या महात्म्यामध्ये, गीतेच्या महात्म्यात सांगितलेलं आहे की जे पूर्वी गोदान करीत असत, म्हणजे एका चांगल्या व्यक्तीला गायीचं दान करीत, त्याचं कारण असं होतं की एका गायीचं जे मूल्य आहे ते अखंड पृथ्वी एवढं आहे. आणि त्यामुळे आणि शिवाय गाय ही अशी एक पशु आहे की त्याला सूर्यनाडी आहे. म्हणजे आपल्या सर्वांना चंद्रनाडी, सूर्यनाडी आणि सुषुम्ना हे आध्यात्मिक थोडासा विषय आहे, पण हे असतात. आणि बाकी कुठल्याही पशुला म्हणजे आध्यात्मिक प्रगती तो करू शकत नाही. आणि शिवाय गाय ही आपली माता आहे. पूर्वीपासून आपण आपलं भारतवर्षाच्या संस्कृतीप्रमाणे गाईला गाईचं पूजन करतो. याचं कारण असं आहे की अगदी तुम्ही बघा ना, आजही एखाद्या बाळाला आईचं दूध मिळेना असं झालं की मग गाईचं दूध दिलं जातं. तर मला वाटतं गाईचं महात्म्य ह्याच्यापेक्षा मोठं कुठलं असूच शकत नाही. आणि याचप्रमाणे श्री शिवाजी महाराज हे सुद्धा स्वतः एक गोप्रतिपालक होते असं वर्णनही आढळतं. त्यामुळे या गायींच्या सान्निध्यात राहिल्यामुळे बऱ्याचशा अगदी मानसिक टेन्शन वगैरे असतील किंवा अँझायटी असेल त्यासुद्धा दूर होतात. आणि त्याप्रमाणे डायबिटीस असेल किंवा कॅन्सर असेल तर त्याही बऱ्या होतात. थोडक्यात म्हणजे ही गाय खरोखरच आपली माता आहे, कारण ती आपल्याला सर्व प्रकारे आहार आणि सगळं हे पुरवते, आपलं पोषण करते, शिवाय आपले रोगही दूर करते. त्यामुळे आपण हे कत्तल करणं हे बंद करण्यासाठी पुरेपूर प्रयत्न झटून केलेच पाहिजेत. आणि आपलं जी रक्षण करते तिचं रक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे, नाही का? उद्देश आपला एवढाच आहे की गोवंश वाढव वाचवणे आणि गोवंश वाढवणे, कारण खूप कत्तल होते आहे. त्यामुळे मंडळी एक कळकळीची विनंती की अशा गायी कुठे दिसल्या तर आमच्या गाय वासरूला नक्की संपर्क करा. आम्ही जास्तीत जास्त गायी वाचवण्यासाठी कटिबद्ध आहोत आणि त्या ते ध्येय घेऊनच आम्ही उतरलेलो आहोत. त्यामुळे अशी जर का असेल कुठे गाय तर आम्हाला जरूर कळवा. शिवाय सढळ हस्ते आम्हाला मदतही करा, सहकार्य करा. आणि ही गोशाळा सर्वांची आहे. सिंधुदुर्गातले एक चांगला उपक्रम सुरू झाला आहे आणि परमेश्वराच्या कृपेने तो पुढे जातोय. आपलं सगळ्यांचं सहकार्य असंच राहू दे. धन्यवाद.
श्री परमपूज्य विनायकअण्णा राऊळ महाराज चॅरिटेबल ट्रस्ट पिंगुळी व रोटरी कल्याण मंडळ कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत कृत्रिम जयपूर फूटचं वाटप करण्यात आलं. या शिबिरामध्ये साईकृपा दिव्यांग गरजू संघटनेनं अनेक गरजू व्यक्तींना आणलं होतं.
वटवृक्ष झाला आहे. विशेष करून अण्णा महाराजांनी त्या उपक्रमाला फार चांगली चालना दिली आणि आसपासच्या सगळ्या गरजू बांधवांना, दिव्यांग बांधवांना याचा खूप चांगला लाभ झालेला आहे आणि इथून पुढेही होत राहील. आमची एवढीच विनंती आहे, तुमचा तुम्ही जो तुम्हाला कृत्रिम पाय दिलेला आहे त्याला तुम्ही सांभाळायचा आहे आणि तुमचा जो शिल्लक पाय राहिलेला आहे, आतमध्ये जो ऑपरेशन झाल्यानंतर जो शिल्लक पाय राहिला आहे त्याचं तुम्ही हायजीन म्हणजे तुम्ही त्याचा रखरखाव, त्याचा सांभाळ करायचा आहे.
बॅरिस्टर नाथ पै सभागृहात बावीस मार्चला कोकण मराठी साहित्य परिषद जिल्हा सिंधुदुर्ग आणि कोकण मराठी साहित्य परिषद शाखा सावंतवाडी यांच्या वतीने दमदार साहित्य संमेलन संपन्न होणार आहे. या साहित्य संमेलनाला अनेक दिग्गजांची उपस्थिती लाभणार असून या संमेलनाचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तमाम कोकणातील साहित्यप्रेमी, वाचक, विद्यार्थी वर्ग तसंच नवोदित लेखक व साहित्य क्षेत्रातील मंडळींनी लाभ घ्यावा असं आवाहन कोकण मराठी साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष डॉक्टर प्रदीप ढवळे यांनी केलं आहे.
नमस्कार. कोकण मराठी साहित्य परिषद आयोजित सावंतवाडी येथे होणाऱ्या साहित्य संमेलनाची मी तुम्हा सगळ्या पत्रकारांचे मनापासून स्वागत करतो. आज माझ्यासोबत तुमची सगळी सावंतवाडीची टीम, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे अध्यक्ष मंगेशजी, आमच्या केंद्रीय कार्यमंत्री असणाऱ्या गेले अनेक वर्ष काम करणाऱ्या उषाताई, बुवाजी, या सगळ्या मंडळींचं स्वागत करतो. अतिशय उत्तम असा कार्यक्रमाची तयारी झालेली आहे. पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांनी एकोणीसशे नव्वद साली सुरू केलेली ही संस्था आज पालघरपासून ते या सावंतवाडीपर्यंत जवळजवळ एकाहत्तर शाखा वेगवेगळ्या परीने आपल्या परीने साहित्याची धुरा सांभाळत आहे. आपल्याला माहिती आहे की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला. महाराष्ट्र राज्याच्या साहित्य आणि सांस्कृतिक मंडळाचा एक उपाध्यक्ष म्हणून देखील मला याचा अभिमान आहे की गेली अनेक वर्ष कोकण मराठी साहित्य परिषद नव्या नव्या लेखकांना, नव्या नव्या कवींना एक व्यासपीठ उपलब्ध करून देत आहे. माझ्यासारखा देखील एक एकोणीसशे नव्वद सालचा बॅचचा एक कार्यकर्ता कोकण मराठी साहित्य परिषदेचा, ज्याला मधु मंगेश कर्णिकांचा स्पर्श झाला, ज्यांच्या सहवासामुळे मी स्वतः जवळजवळ तेरा ते चौदा कादंबऱ्या लिहू शकलो, विश्वविक्रमी नाटक मग शिवबा नाटक असेल, द्वंद्व नाटक असेल, संन्यस्त ज्वालामुखीसाठी व्यावसायिक नाटकं येऊ शकली. हे केवळ घडलंय ते कोकण मराठी साहित्य परिषदेमुळे. आणि हे सगळं करत असताना वेगवेगळ्या जिल्ह्यांवरती होणारी संमेलनं देखील तितकीच महत्त्वाची असतात. या संमेलनाला मुद्दाम पद्मश्री मधु मंगेश कर्णिक हजर राहणार आहे. कोकणाचा एक सुपुत्र की ज्यांनी महापद्मश्री ज्यांना मिळाली, की ज्याने कोकणामधल्या अनेकांना हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, आम्हा सगळ्या साहित्यिकांचं आज ते दैवत आहे. स्वागताध्यक्ष म्हणून आदरणीय दीपकजी केसरकर येणार आहेत, पालकमंत्री म्हणून राणेसाहेब आहेत आणि आमची कोकण मराठी साहित्य परिषदेची सगळी टीम या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. तुम्हा पत्रकारांना एकच विनंती आहे, शेवटी असं म्हटलं जातं की दूध घरोघरी जाऊन पोचवावं लागतं, दारू पोचवावी लागत नाही. साहित्याची ही सगळी मांदियाळी आहे. साहित्याचा हा जो काय प्रपंच आहे हा घराघरात तरुणांपर्यंत अलीकडचे जास्तीत जास्त तरुणांचा सहभाग ह्यामध्ये असला पाहिजे. परीक्षेचा काळ आहे हेही माहिती आहे, पण तरी जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे संमेलन कसं पोचवाल. सकाळी होणारी नऊ वाजता ग्रंथदिंडी आहे, ग्रंथ प्रदर्शन आहे, परिसंवाद आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचा असा भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन इथल्या सावंतवाडीच्या आमच्या कोमसाप समितीने केलेलं आहे. आणि म्हणून याची जास्तीत जास्त प्रसिद्धी आपण द्याल एवढी विनंती आम्हा सगळ्यांच्या वतीने मी करतोय. धन्यवाद.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
नितेश राणेंना स्क्रिप्ट आर एस एस देतं, परशुराम उपरकरांचा हल्लाबोल. जिल्ह्यात पॅकिंग व्यवसाय उभे राहणे आवश्यक, मनीष दळवी यांचं प्रतिपादन. आणि मुस्लिमांना भाजप प्रवेश का देता, उपरकरांचा राणेंना सवाल.
बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.